हे थांबा घेतली
आज आपण पोलीस अधीक्षक कार्यालयामध्ये आला, कोणत्या मागणीसाठी आला आणि काय प्रकार झाला?
अ, सदरचा गुन्हा तुळजापूर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये गुन्हा नंबर त्र्याण्णव अब्लिक पंचवीस खुनाचा गुन्हा दाखल झाला होता अ, शिंदफळ शिवारामध्ये. आता सदर प्रकरणात अ, पाचही आरोपी अटक होते आणि अ, त्याच्यामध्ये अ, सुप्रीम कोर्टाच्या गाईडलाईन्सनुसार किंवा न्यायालयाच्या गाईडलाईननुसार अ, ठराविक वेळेत अ, दोषाप दोषारोपपत्र चार्जशीट दाखल करणं आवश्यक होतं. तरी देखील तुळजापूर पोलीस स्टेशनचे तपासी अधिकारी आहेत त्यांनी सदर प्रकरणात अ, जे दोषारोपपत्र दाखल केलं आहे ते मेहरबान न्यायालयाने नेमून दिलेल्या अ, वेळेच्या दोन ते चार दिवस उशिराने दोषारोपपत्र दाखल झाल्यामुळे अ, सदर प्रकरणात अ, जे आरोपी होते अ, त्यांना अ, शुक्रवारी अ, मह- अ, मेहरबान प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी तुळजापूर यांनी डिफॉल्ट बेल अ, दिलेला आहे. आता सदर प्रकरणात जर वेळेत चार्जशीट दाखल झालं असतं तर अ, जे आरोपी होते त्यांना अ, जो डिफॉल्ट बेल आहे तो डिफॉल्ट बेल मिळण्याचं कुठलंही कारण अ, त्याच्यामध्ये नव्हतं. त्यामुळं अ, सदर जर प्रकरण बघितलं गेलं तर अ, खुनासारख्या गंभीर स्वरूपाच्या गुन्ह्यामध्ये अ, दोषारोपपत्र वेळेत दाखल करण्याची आवश्यकता असताना देखील अ, मेहरबान तपासी अधिकारी असतील किंवा तपासी अंमलदार असतील यांनी कुठल्याही प्रकारचं गांभीर्य न घेता अ, उशिरा चार्जशीट दाखल केल्यामुळे सदरच्या अ, तीनशे दोन सारख्या गंभीर गुन्ह्यामध्ये आरोपीला न्यायालयाकडून जामीन मिळाला आहे. एवढंच
किती दिवसात आरोपीला जामीन मिळाला?
कमीत कमी नव्वद दिवसात चार्जशीट दाखल करणं आवश्यक होतं, पण त्यांनी कमीत कमी तीन ते चार दिवस उशिराने चार्जशीट दाखल केलं.
उशिरा चार्ज.
एस पीकडनं जे काही आहे कायदेशीर कारवाई आम्ही पूर्ण करू, चौकशी करून पुढची कारवाई करू असं सांगण्यात आलेलं आहे.
ते प्रकरण काय झालंय आणि काय मागणी आहे?
आम्ही वारंवार पोलीस स्टेशनला जायचं, साहेब आमचं चार्जशीट दाखल करा म्हणून आम्ही स कंपल्सरी त्यांच्यावर भेट घेतली, तर त्यांनी काय आम्हाला टोळाचं उत्तर दिलं, आज करतो उद्या करतो, आमचं काम आहे तुमचं आहे काम हे, आम्ही तपास चांगला करतो. न तरी आम्ही दोन दिवस शिल्लक आहे म्हणून अं, जाऊन भेट घेतली साय सा- सरांची, सर असं असं, तर आमचं कॉल बी रिसीव कधी केलं नाही त्यांनी आणि हे करायचं ते केलं.
कारण नेमकं काय?
प्रकरण म्हणजे तीनशे दोन मर्डर केसमध्ये त्यांनी चार्जशीट न दाखल केल्यामुळे समोरच्या जे मर्डर करणारा व्यक्ती आहे त्याला जामीन मिळाले.
एस पी साहेबांना भेटलो
भेटलं, त्यांनी म्हणले प्रकरण बघून आम्ही का असं कायदेशीर कारवाई करू. आणि पोलीस स्टेशन मग आपले तुळजापूर पोलीस स्टेशन पूर्ण तपास डुप्लिकेट केला आहे, पैसे घेऊन तपास डुप्लिकेट केला आहे.
मागणी काय आहे तुमची आता? तुम्ही काय मागणी केली?
मागणी म्हणजे आमची आम्हाला न्याय मिळाला पाहिजे. आरोपीला असं तीन महिन्याचं सुटत आले असले येत असली तर मग न्याय ह्याच्यावर आम्ही विश्वास ठेवायचा का नाही?
क्या हुआ, कई के वास्ते आए थे?
तो तीन महीने पहले जो भी हमारे खेत में आके जो उन्होंने मारा है, तो फिर बाद में से तीन महीने होने के पहले उनको जामीन करिए, तो फिर बाद में इतने जल्दी जामीन नहीं होती तो भी इन्होंने करे। डिपार्टमेंट में कुछ चेकिंग ठीक से की नहीं ना, और जो टाइम पे चार्जशीट दाखिल करने की थी वो टाइम पे दाखिल करा भी नहीं उन्होंने, एक घंटा लेट करा और उनको जामीन मिली। तीन महीने के अंदर उन्हें सब छोड़ दिए, उनको पैसे दे के पूरे डिपार्टमेंट ने उनको छोड़ दिया। तो ऐसा च रहेगा तो फिर मेरा भाई है और मैं है, फिर हम कॉलेज स्कूल जाते आते करते, फिर अभी ऐसा डर ही दिल में हुआ। और उसका आप इधर उधर बोलते फिरते कि छुड़ा के लाते हम, पैसे दे के ऐसा करते वैसा करते, और आखिर उन्होंने पैसे दे के छुड़ा के ही लाया है उसको। कुछ नहीं ना, उनको कड़ी से कड़ी सज़ा मिलना और उनको फांसी मिलना, और इतने जल्दी आरोपी छूटना जो मुश्किल होते हुए भी उन्होंने जल्दी छोड़ के दिया है, तो फांसी होना उनको और हमना न्याय होना।
ये जो पुलिस, आपका कहना है कि पुलिसों ने देर से चार्जशीट दाखिल की है, वो इसी खिलाफ में आपने एस पी साहब को मिले आज, तो क्या मांग की है?
उन्होंने बोला उन्होंने बोला कि मैं उनके पास मैं अर्ज दाखिल करके मैं उनकी चौकसी पूरी ठीक से करूँगी, तो और जल्दी से जल्दी उन्होंने करना और हमना न्याय चाहिए।
क्या हुआ था आज आप पुलिस अधीक्षक कार्यालय में, क्या मागणी की है आपने पुलिस अधीक्षक कार्यालय?
क्या हम आपको इंसाफ नहीं दिए? इंसाफ की आवाज़ से है ये सब। बिना वजह का मेरे शोहर को मारे, मार के भी तीन महीने के अंदर छुटे हो। हमको इंसाफ होना। मेरे दो बाल बच्चे हैं और वो कैसा मेरा बच्चा कैसा बाहर फिरना, मुझे इंसाफ चाहिए। कैसे पैसे लेके और धमकी देते, मारते और छूटते। हमको बच्चे का बहुत डर है। देखो, हमको पैसा मांगते, पैसा दो बोलते, पुलिस स्टेशन में गए तो कहाँ से पैसा ला के देना? हाँ हाँ? हमको न्याय होना, दूसरा कुछ नहीं होना, सजा को सजा होना, न्याय।
ये जो मर्डर केस के बारे में पूछने मैडम को आए थे, तो उनको आया है जो चौकसी करके क्या है कर
मागणी क्या है तुम्हारी?
हमने क्या उसी वो आदमी को जो है सही हकीकत जो है उसे हमारे को न्याय मिलना। अब उन्हें उतना करके भी अगर तीन महीने दो महीने में छूट रहा तो फिर हमारे को एक दहशत सी हो गई है। तो हमारे को न्याय मिलने को होना और उसे कड़ी से कड़ी सजा मिलने को होना।
पाँच मार्च उन्नीस सौ पच्चीस को जो है हमारे यहाँ मर्डर केस हुआ था।
कोणी कोणी?